मित्रांनो नमस्कार जय महाराष्ट्र ज्या पक्षाची तोडफोड केली आणि ज्या पक्षाने पंचवीस वर्ष साथ देऊन कठीण काळामध्ये पक्षाला मोठं करण्यासाठी जे योगदान दिलं ते सर्व काही विसरून मातोश्री आणि ठाकरे यांना एकटं पाडण्यासाठीच उद्धव ठाकरेंना राजकारणातून संपवण्यासाठी त्यांच्याच सहकार्यांसोबत मोठा खेळ खेळला आणि मुख्यमंत्रीपदी विराजमान असलेले उद्धव ठाकरे यांना पायउतार व्हावे लागले अशावेळी उद्धव ठाकरे आता राजकारणात काय करतील सोबत आमदार खासदार नाहीत मात्र हा सगळा विश्वास भारतीय जनता पक्षाचा फोल ठरवत उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा मैदानात उतरले आणि आता उद्धव ठाकरेच केवळ भारतीय जनता पक्षाला प्रतिस्पर्धी वाटू लागलेले आहेत दुसरीकडे काँग्रेस पक्ष या ठिकाणी प्रतिस्पर्धी असलेला मात्र तो बाजूला राहिला आणि उद्धव ठाकरे यांच्याच नावाचा बोलबाला सध्या तरी देशाच्या राजकारणात गाजू लागलेला आहे बा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये महत्त्वाचा पक्ष प्रवेश झाला उद्धव ठाकरे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असतानाच याच छत्रपती संभाजीनगरमधून भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का देण्याचं काम ठाकरेंच्या सेनेने केलेलं आहे उद्धव ठाकरे यांनी छत्रपती संभाजीनगरमधूनच आणि विशेषतः या प्रवेशाच्या वेळी महाराष्ट्र दौऱ्यावर भारताचे गृहमंत्री आणि भाजपचे नेते अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत आणि अशावेळी भारतीय जनता पक्षाला त्यांच्याच पक्षाचे सरचिटणीस सोडचिठ्ठी देत आहेत आणि ठाकरेंच्या पक्षामध्ये प्रवेश करतायत यामुळे या प्रवेशाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे या ठिकाणी गद्दारी करणारे आणि बंडखोरी करणारे रमेश बोरणारे उद्धव ठाकरे यांनी ज्यांना आमदार केलं त्याच वैजापूरमध्ये आता उद्धव ठाकरेंनी एक मोहराहेरला आणि भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस डॉक्टर दिनेश परदेशी यांनी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेचे शिवबंधन हातात बांधलेले आहे रमेश बोरनारे ठाकरेंना सोडून शिंदे गटात गेले मात्र आता या ठिकाणी मोठी तगडी फाईट होणार आहे या ठिकाणी रमेश बोरनारे विरुद्ध वैजापूरचे आता भावी आमदार म्हणून डॉक्टर दिनेश परदेशी यांच्याकडे पाहिलं जातं दिनेश परदेशी यांनी अनेक पद भूषवलेले आहेत एकोणीसशे शहाण्णवपासून राजकारणात असलेले प्रदेशी आता उद्धव ठाकरे यांच्या प्रवेश केल्यामुळे थेट सेनेमध्ये आलेले आहेत त्यामुळे आता या प प्रवेशाला महत्त्व प्राप्त झालेलं आहे ठाकरेंचा अनेक धक्का आणि धक्क्यावर धक्के देत शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षालाच फोडायचं आता ठाकरेंनी ठरवलेलं आहे कडवड शिवसैनिकांची साथ आणि ठाकरेंचा विश्वास भारतीय जनता पक्षाला हार पचवेल का